नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शहर दक्षिण पूर्व भागातील हद्दवाढ भागाच्या विकासासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी आजपर्यंत भरून निधी दिला आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये रस्ते, पाणी, लाईट, पाईपलाईन आदी नागरी सुविधांसाठी बापूंनी बावीस कोटींपेक्षा जास्त निधी दिला असून या भागाचा चौफेर विकास करत नागरिकांना सुरक्षा दिल्या आहे. त्याचबरोबर शासनाच्या अमृत योजनेअंतर्गत एकशे तीस किलोमीटर भुयारी गटारी योजनेचे काम अंतिम टप्प्यात आले असून या संपूर्ण प्रभागामध्ये पस्तीस कोटी रुपयांचा निधी सुभाष देशमुख यांच्या विशेष प्रयत्नांनी मिळाल्यामुळे हद्दवाढ भागातील नीलमनगर परिसरातील ड्रेनेज लाईनचे काम प्रगतीपथावर असल्याची माहिती बसवराज केंगणाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. पक्षातील काही नगरसेवकांनी वैयक्तिक स्वार्थापोटी सुभाष देशमुख यांच्यावर बिनबुडाचे आरोप केल्यानंतर हद्दवाढ भागातील नागरिकांनी विकासासाठी आम्ही बापूसोबत असल्याचं जाहीर केलं असून पाठिंबाही दिला आहे. या पत्रकार परिषदेला व्यंकटेश कोंडी, नागनाथ शिवसिंग बाले, अर्जुन जाधव, आनंद गदगे, अर्चना वडनाल आदी उपस्थित होते.
बापूंबद्दल जे काही त्यांनी जे हे केलेले आरोप केलेले आहेत त्यामध्ये राजेश काळे हे जे आहेत ते राजेश काळेंना बापूसाहेबांनी उपमहापौर बनवलं. उपमहापौर बनवले असताना त्यांनी भारतीय जनता पार्टीचं नाव लौकिक करायचं सोडून अधिकाऱ्यांकडून त्यांनी वेळोवेळी पैशाची मागणी राजेश काळे यांनी करत गेली. तशी अधिकाऱ्यांनी पोलीस कंप्लेंट आणि तक्रारी त्यावेळेस केली होती. त्याची कारवाई म्हणून राजेश काळे याला पक्षातून ढकलून दिलं होतं त्यावेळेस, तरी त्यांची हे असं गुंडगिरी वागणं त्यावेळेस बंद झालं नाही. त्यांनी काही आपले जे कर्मचारी असतात, काही नागरिक असतात प्रभागातील, त्यांना दमदाट्या करणं, पैशाची मागणी करणं असं राजेश काळेने आतापर्यंत करत आलं. हे असे अनेक गुन्हे त्याच्यावर जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये झाले तर माननीय आयुक्तांनी, पोलीस आयुक्तांनी त्यांच्यावर उपमहापौर असताना तडीपारची कारवाई केली. हे फार मोठी विचित्र गोष्ट होती. एखादा भारतीय जनता पार्टीचा उपमहापौर आणि त्याच्यावर तडीपारची कारवाई अशी ही मलिन प्रतिमा असलेलं हे राजेश काळे यांनी तशा वेळेस बापूसाहेबांनी मदत केली नाही.
प्रभाग एकोणीस मध्ये विकास कामं न झाले असं काही नगरसेवकांनी माननीय आमदार सुभाष बापू देशमुख यांच्यावर आरोप ठेवले. त्या संदर्भात खुलासा म्हणून आपल्या दक्षिणचे उमेदवारी माननीय सोमनाथ वैद्य यांना उमेदवारी मिळावं म्हणून काही पाठिंबा काही नगरसेवकांनी श्रीनिवास कर्ले इतर पाच जणांनी शिफारस माननीय शहर अध्यक्षाकडे दिले. त्या संदर्भात कोण कोणाला द्यावं पाठिंबा हा त्यांची त्यांची वैयक्तिक हे आहे. पण मूळ कारण प्रभाग एकोणीस मध्ये विकास कामं झाले हा मुद्दा पुढे ठेवून जे पाठिंबा दिले त्या संदर्भात प्रभाग एकोणीस मध्ये माननीय बापू सुभाष बापू देशमुख यांच्या आमदार निधीतून आतापर्यंत बावीस कोटीपर्यंत रस्त्याचे कामं आज तागायत झालेले आहेत आणि काही कामं प्रगतीपथावर आहेत.